नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, काल भाजपाच्या पंढरपूर नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्षांनी या मुलाखती घेतल्या. यावेळी इच्छुकांची तोबा गर्दी आढळून आली. परंतु एका महत्त्वाच्या मुद्द्याकडं मी तुमचं लक्ष वेधणार आहे. तो मुद्दा म्हणजे भाजपाचे जे सहयोगी पक्ष आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवार हा पक्ष आहे आणि शिवसेना एकनाथ शिंदे हा पक्ष आहे, या दोन्ही पक्षांचं काय हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. याकडं लक्ष वेधण्याचं कारणच असं आहे की पंढरपूरमध्ये बहुसंख्येनं या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि इच्छुक उमेदवारांचीही या दोन्ही पक्षांच्या संख्या जास्त आहे. परंतु भाजपाचे पालकमंत्री जी जयकुमार गोरे आहेत त्यांनी काल मीडियासमोर स्पष्ट केलं आहे की भाजपाचे जी नगराध्यक्ष पदाचे जी उमेदवार आहेत ते कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. सर्वच नगरसेवक भाजपाचे जी आहेत ती कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा भाजपाचा असणार आहे. मग राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या उमेदवारांचं काय, एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवारांचं काय, का ह्यांना राजकीय अस्तित्व नाही का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळं आता एकनाथ शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार आणि एकनाथ शिंदे गटाचे जी नेते मंडळी आहेत आपल्या पंढरपूर तालुक्यामधली, यांची भूमिका काय असणार, याचसोबत अजितदादा पवार गटाची जी नेते मंडळी आहेत यांची भूमिका काय असणार, हे दोन कळीचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित होतात. आता ह्याच्यामध्ये दुसरी एक बाजू अशी आहे, अजितदादा पवार गटाचे बहुसंख्य नेते मंडळी ही विठ्ठल परिवारामध्ये विखुरली गेलेली आहेत. याचसोबत शिवसेना शिंदे गटाचीही काही नेते मंडळी जी पदाधिकारी आहेत ही सुद्धा विठ्ठल परिवाराच्या मागच्या बैठकीमध्ये दिसून आलेत. त्यामुळं भाजपा विरुद्ध विठ्ठल परिवार अशी ही निवडणूक रंगणार का, या संदर्भातला मुद्दा सुद्धा उपस्थित होऊ लागलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य पंढरपूरकर संभ्रमामध्ये आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी विठ्ठल परिवारामध्ये विखुरले गेलेले एकनाथ शिंदे गटाचे जी नेते मंडळी आहेत आणि अजितदादा पवार गटाची नेते मंडळी आहेत यांनी आता आपली भूमिका स्पष्ट करण्याची वेळ आता समोर आलेली आहे, कारण निवडणुकीसाठी काळसुद्धा अपूर्ण आहे. त्यामुळं आज किंवा उद्या ही नेते मंडळी समोर येतील अशी पंढरपूरकरांची अपेक्षा आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.